बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल ठिकाण अमरधाम रोड विक्रांती हॉटेल समोर येवला बटाव फोटो स्टुडिओ येवला शहरातील मधली गल्ली येथील श्री स्वामी समर्थ मित्रमंडळ या वर्षीच्या गणेशोत्सवात भक्तिमय आणि ऐतिहासिक सजीव देखावा सादर करत आहे मंडळाने दुर्गामातेचा महाकालीचा अवतार उभा करून रक्तबीज राक्षसाचा वध हा प्रसंग कलात्मक पद्धतीने मांडला आहे महाकालीने उन्मंत स्वरूप धारण करून रक्तबीजाचा नाश केला मात्र रौद्ररूप धारण केलेल्या कालीमातेचा कोप शांत व्हावा यासाठी भगवान शंकरांनी स्वतः तिच्या पायाखाली छातीवर स्थान घेतले हा, हा अद्वितीय प्रसंग मंडळाने सजीव देखाव्याच्या माध्यमातून उभा केला श्री स्वामी समर्थ महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरुमेदेव सर्व कार्येशु सर्वदा सकल विश्वाला मंगलमय आपल्या आगमनाने मंगलमय वातावरण निर्माण करणाऱ्या गणरायांची या उत्सवामध्ये श्री स्वामी समर्थ मंत्रमंडळ येवला हे दरवर्षी सजीव देखाव्यांचं डेकोरेशन येवलेकरांच्या सेवेमध्ये सादर करत असतं गजानन महाराजांचं डेकोरेशन असेल कानपाट्याचं गर्भहरण असेल त्यानंतर मार्कंडेय ऋषीचं सजीव देखावा असेल असे अनेक सजीव देखाव्यांची परंपरा असलेलं हे येवल्यातील प्रसिद्ध असं स्वामी समर्थ मंडळ यावर्षी येवलेकरांच्या सेवेमध्ये घेऊन आलेलं आहे दुर्गा मातेचा काली अवतार काली माता राक्षसाचा वध करते आणि वध झाल्यानंतर तिचं जे उग्र रूप धारण करते ते तर ते रूप धारण केल्यानंतर तिला शांत करण्यासाठी भगवान शिवशंकर स्वतः भक्तांच्या रक्षणासाठी श्री स्वामी समर्थ मी प्रतीक कुक्कर श्री स्वामी समर्थ मित्रमंडळ मधली गल्ली येवला येथील सदस्य आम्ही गेली अठ्ठावीस वर्षापासून येथे सजीव देखाव्यांची भव्य परंपरा जपत आहोत यावर्षी आम्ही रक्तबीजवत म्हणजे दुर्गा वांदेचा महाकाली अवतार हा सजीव देखावा सादर केला आहे येवलाकरांच्या सेवेमध्ये यामध्ये कालीमातेचं रूप दाखवलं असून कालीमाता हा रक्तबीजाचा वध करते त्यानंतर ती उन्मत्त झालेली कालीमाता महादेव काली मातेचा पाय आपल्या छातीवर घेऊन कसे शांत करतात याचा आम्ही देखावा सादर केला आहे याच्या अगोदर आम्ही मार्कंडेयाची शिवभक्ती कानफाट्याचे गर्वहरण असे बरेच सजवी देखाव केले आहे त्याला आमचा प्र पूर्ण प्रेक्षकांनी उत्तम असा प्रतिसाद दिला आहे यावर्षी देखील असा प्रतिसाद मिळेल ही अपेक्षा श्री स्वामी समर्थ